शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट पंचायत समिती मतदारसंघाचं आरक्षण अनुसूचित जाती पुरुष असून या जागेसाठी हेरवाडचे सुपुत्र आदर्श शिक्षक श्रीहरी माने इच्छुक आहे. त्या दृष्टीने सध्या मतदारसंघात त्यांनी प्रयत्न सुरू केलेत. शिक्षित तसेच युवकांचं प्रेरणास्थान असलेले श्रीहरी शिक्षक श्रीहरी माने यांनी निवडणूक लढवावी, ते प्रबळ दावेदार होऊ शकतात अशी चर्चा जोर धरली. शिरोळ पंचायत समितीचे सभापती अनुसूचित जाती असल्यानं या मतदारसंघात जोरदार चुरस निर्माण झाली आहे. श्रीहरी माने शिक्षक असल्यानं सातत्य, जनसंपर्क व विधायक कामात सक्रिय सहभाग असतो. अब्दुललाट, लाटवाडी व हेरवाड या गावात माने यांची युवकांच्यात मोठी क्रेज निर्माण होते. त्यांना संधी मिळण्याची दाट शक्यता असल्याचं बोललं जात आहे. एक नवीन चेहरा तालुक्याला मिळेल अशी जनतेत त्यांच्याबद्दल चांगला विश्वास निर्माण झाला. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मी ही निवडणूक लढवणार असून तालुक्यातील नेत्यांना भेट घेऊन कल्पना दिली. सभापती पद आमच्या भागाला मिळण्याची संधी प्राप्त झाली, याचं मी सोनं करणार असल्याची भावना श्रीहरी माने यांनी व्यक्त केली.
अब्दुललाट मतदारसंघातून पंचायत समिती शिरोळ सदस्यासाठी माझी अ, निवडणुकीसाठी राहण्यासाठी खूप इच्छा आहे आणि आमच्या गावातून असेल, लाट मतदारसंघातून असेल, लोकांच्याकडून मला चांगल्या आणि सकारात्मक प्रतिक्रिया मिळत आहेत. तरुणांच्यासाठी, युवकांच्यासाठी आणि माझ्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मला यातून ही संधी मिळावी. बाकीच्या राजकीय वि- विविध पक्षांनी गट तट न पाहता मला या ठिकाणी उमेदवारीची संधी द्यावी आणि मला या माझ्या मतदारसंघाचं सोनं करण्याची जी मला संधी यावेळेला पहिल्यांदा मिळालेली आहे, झोकून देऊन मला यासाठी काम करायचं आहे. या सर्वांनी मला संधी द्यावी एवढंच मी सर्व मतदारांना, लाट मतदारसंघातील सर्वच मतदारांना मी विनंती करतो की मला ही संधी तुम्ही द्यावी.